नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपले YouTube channel A B K smart स्टडीवर. तर मित्रांनो, आपला राज्य राखीव पोलीस बल म्हणजेच गट क्रमांक दोन पुणे एस आर पी एफचा पोलीस भरतीचा दोन हजार एकवीस साली म्हणजे सात नऊ दोन हजार एकवीस साली झालेला आपला पेपर सुरू आहे. तर याचे या अगोदर आपण तीन भाग पाहिले होते, ज्यामध्ये प्रत्येकी पंचवीस याप्रमाणे आपण एकूण पंच्याहत्तर प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर त्याच पेपरचा आज आपण ते शेवटचा भाग म्हणजेच भाग चार पाहणार आहोत. यामध्ये देखील आपण त्याचे राहिलेले शेवटचे महत्त्वाचे असे पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. तर आगामी येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा व जे कोणी तुमचे मित्र पोलीस भरतीची तयारी करतायत त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आता डायरेक्ट आपल्या प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या पार्ट फोरमधील प्रश्न पहिला. तर प्रश्न क्रमांक शहात्तर काय दिलेला आहे? भारताचे राष्ट्रपती राजीनामा कोणास देतात? म्हणजे भारताचे जे राष्ट्रपती आहेत आपले, तर ते राजीनामा कोणास देतात असं विचारलेलं आहे. तर कोणाकडे देतात? तर ते आपले उपराष्ट्रपती, म्हणजे उपराष्ट्रपतींकडेच ते काय करतात, स्वतःचा राजीनामा देतात. आणि राष्ट्रपतींना शपथ कोण देतं? तर ते सरन्यायाधीश जे आहेत सर्वोच्च न्यायालयाचे, तर ते राष्ट्रपतींना शपथ देतात. पण ते जे आहे तर ते आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर उपराष्ट्रपतींकडे देतात. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. व पंतप्रधान आणि महान्यायवादी हे जे आहे तर ते राष्ट्रपतीकडे राजीनामा देतात. पुढील प्रश्न पाहूयात. पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट आहे आणि तिसरीच्या तिप्पट आहे. तिन्ही संख्यांची बेरीज सरासरी चव्वेचाळीस आहे, तर पहिली संख्या काढा. म्हणजे इथे पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट दिले आणि तिसरीच्या तिप्पट दिले, तर आपल्याला तिन्ही संख्येची सरासरी देखील माहिती आहे, तर त्यावरून आपल्याला पहिली संख्या काढायची आहे. तर कसे काढतो आपण हे? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिलेलं आहे, पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट व तिसरीच्या तिप्पट आहे असं दिलेलं आहे. तर आता काय करायचं, पहिली संख्या आपण आता इथे एक्स मानायची. मग आता दुसरी संख्या काय आहे, म्हणजे पहिली संख्या दुसरीच्या दुप्पट असेल तर मग दुसरी संख्या काय असणार आहे, पहिलीच्या निमपट असणार आहे. मग पहिली संख्या एक्स असेल तर दुसरी संख्या एक्स छेद दोन आणि तिसरीच्या तिप्पट आहे, मग तिसरी संख्या काय असणार आहे, त्याच्या एक छेद तीन पट, म्हणजे पहिलीच्या एक छेद तीन पट ही तिसरी संख्या असणार आहे, म्हणजे एक्स छेद तीन ही तिसरी संख्या झाली. तर आता तिघांच्या संख्यांची सरासरी दिलेली आहे, इथे किती दिलेली आहे, चव्वेचाळीस दिलेली आहे. मग आता तीन संख्याची जर सरासरी चव्वेचाळीस असेल तर त्यांची बेरीज काय असणार आहे, तीन गुणिले एकूण सरासरी, म्हणजे कारण तीन संख्या आहेत म्हणून मग तीन गुणिले चव्वेचाळीस जर केलं तर किती येतं, एकशे बत्तीस. म्हणजे ही एकशे बत्तीस जी आली तर ती तीन संख्यांची सरासरी आली.
तर आता म्हणजे सॉरी तीन संख्यांची बेरीज आली एकशे बत्तीस. मग आता तीन संख्या आपल्याला काय काय माहिती आहेत? पहिली संख्या एक्स आहे, दुसरी एक्स छेद दोन आणि तिसरी एक्स छेद तीन. बरोबर आपण काय एकशे बत्तीस असं लिहू शकतो. तर आता यांचा लसावी जर काढला तर तो किती येतो? तीन दोन्ही सहा येतो. म्हणजे हे सहा एक्स अधिक हे बेत्रिक सहा बेत्रिक सहा आणि हे तीन दोन्ही सहा, म्हणजे तीन एक्स अधिक दोन एक्स भागिले सहा बरोबर एकशे बत्तीस. मग आता हे सहा इकडे भागाकारात तिकडे गुणाकारात जाईल आणि हे सहा एक्स तीन एक्स आणि दोन एक्स, सहा आणि तीन नऊ आणि दोन अकरा, म्हणजे अकरा एक्स इकडे राहील आणि हे सहा गुणाकारात जाईल एकशे बत्तीसला. म्हणजे एक्स बरोबर काय होईल आता? हे एकशे बत्तीस गुणिले सहा भागिले हे अकराला अकरा, तर अकरा आणि ते भाग जातो, अकरा एके अकरा उरले दोन, वरून घेतले दोन, अकरा दोन्ही बावीस म्हणजे काय बारा आलं आणि हे सहाला सहा म्हणजे बारा संख्या किती बहात्तर आलं. म्हणजे एक्सची किंमत आपल्याला मिळाली इथे बहात्तर. तर आपल्याला काय काढायचं होतं? पहिली संख्याच काढायची होती जी की आपण एक्स मानलेली, म्हणजे किती येईल तर ती बहात्तर येणार आहे. म्हणजेच तर इथे ऑप्शन ए मध्ये दिलं आहे, तुम्ही पाहू शकता पहिली संख्या काय असेल तर ती बहात्तर असेल आणि दुसरी जर विचारली असेल तर त्याच्या निमपट म्हणजे किती, दुसरी बहात्तर भागिले दोन छत्तीस आली असती आणि तिसरी विचारली असेल तर त्याच्या एकशे तीन पट म्हणजे तिसरी चोवीस आली असती. पुढील प्रश्न पाहूयात. कुसुमाग्रज प्रतिष्ठान कडून देण्यात येणाऱ्या जनस्थान पुरस्कार दोन हजार एकवीसचे विजेते कोण आहेत? म्हणजे कुसुमाग्रज जे प्रतिष्ठानातर्फे देण्यात येणारा जो पुरस्कार पुरस्कार आहे त्याचं नाव काय आहे? जनस्थान पुरस्कार दोन हजार एकवीस. तर त्यावेळचे म्हणजे त्याचे विजेते कोण होते? तर कोण होते? वसंत आबाजी ढाके हे त्या पुरस्काराचे दोन हजार एकवीसचे विजेते होते. त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक एकोणऐंशी काय दिलेला आहे? पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास किती काळ लागतो? तर आता पृथ्वीला स्वतःभोवती फिरण्यास किती वेळ लागतो? तर चोवीस तास लागतात स्वतःभोवती फिरण्यासाठी. पण इथे काय दिले? सूर्याभोवती विचारले एक प्रदक्षिणा घालण्यासाठी म्हणजे काय एक वर्ष लागतं, म्हणजेच किती तीनशे पासष्ट दिवस लागतात पृथ्वीला सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करण्यास. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक ऐंशी. तर काय दिलेलं आहे इथे? दोन हजार एकवीसच्या पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीत कोणत्या पक्षाचा विजय झाला होता? हे दोन हजार एकवीसला ज्या पश्चिम बंगालमध्ये नि विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये तृणमूल काँग्रेस हे जिंकले होते आणि त्याच्या अध्यक्ष कोण आहेत तर आणि मुख्यमंत्रीसुद्धा त्याच आहेत. तर कोण आहे ते तुम्हाला कमेंट करून सांगा. पुढील प्रश्न काय आहे? एकशे ब्याऐंशीचे एकशे चारशे गुणोत्तर काय? म्हणजे एकशे ब्याऐंशी भागिले काय करावं लागेल इथे? एकशे चार करावं लागेल. तर आता इथे जर तुम्ही भाग घालवला तर कशाने भाग जातो? तर आता इथे म्हणजे दोनने भाग जातो. तर एकशे ब्याऐंशीला दोनने भाग भाग आलो, बे बेनवे अठरा बे एके बे, म्हणजे किती उरलं? एक्क्याण्णव उरलं. आणि इथे जर भाग घातला तर किती? बावन्न उरतं. आता बावन्न आणि एक्क्याण्णव याला कितीने भाग जातो? तेराने. तेरा सात ते एक्क्याण्णव, तेरा चौक बावन्न, म्हणजे किती? सात छेद चार उरलं. म्हणजे हे एकशे ब्याऐंशीचे एकशे चारशे गुणोत्तर काढायचं होतं तर ते सातास चार येईल, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, सातास चार. पुढील प्रश्न, जमदग्नी म्हणजेच काय? तर म्हणजे जमदग्नी असा शब्द दिलेला आहे, तर तिथे ऑप्शन चार दिलेले आहेत. साधू माणूस, शांत व्यक्ती की खूप रागीट माणूस. म्हणजे जमदग्नीचा अवतार आहेस आपण असं वापरतो वाक्यप्रचार, म्हणजेच काय तर तो अतिशय तापट व्यक्ती किंवा खूप रागीट जो माणूस असतो तर त्याला आपण काय म्हणतो? जमदग्नी. म्हणजे ऑप्शन एक साधू होते जमदग्नी, ते खूप त्यांचा स्वभाव जो होता तर तो रागीट होता, म्हणून ते त्यावरून ते शब्द तयार झालेला आहे जमदग्नी, म्हणजेच खूप रागीट माणूस. म्हणजे ते ऑप्शन डी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता, खूप रागीट माणूस. पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर कोण आहेत? तर कोणास मार्टिन ल्युथर किंग महाराष्ट्राचे म्हणून ओळखले जाते, तर कोणाला? तर महात्मा ज्योतिबा फुले यांना आपण महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग म्हणून ओळखतो. ते मार्टिन ल्युथर हे एक समाजसुधारक होते, त्याप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले देखील आहेत, म्हणजे महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर म्हणून त्यांना ओळखले जाते. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशी काय दिलेला आहे? हरी घरी कोण येऊन गेले, तर सर्वनाम ओळखा. तर आता सर्वनाम म्हणजे काय? नामाऐवजी जो शब्द वापरला जातो तर त्याला आपण काय म्हणतो? सर्वनाम म्हणतो. तर हरी घरी कोण येऊन गेले म्हणजे कोण, म्हणजे हे कोण जे आहे तर ते नामाऐवजी वापरलेलं आहे, म्हणजे हे ते कोण हे काय असणार आहे तर या दिलेल्या वाक्यातील हे सर्वनाम असणार आहे. म्हणजे हरी घरी कोण येऊन गेले म्हणून हे ऑप्शन सी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, प्रश्नार्थक सर्वनाम म्हणतो त्याला आपण. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी काय दिलेला आहे? एका चौरसाची परिमिती साठ सेंटीमीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल? हे परिमिती म्हणजे काय असते चौरसाची? चारही बाजूंची बेरीज. म्हणजे ह्या साठला जर चारने तुम्ही भागलं तर आपल्याला काय मिळणार आहे? तर त्या चौरसाची बाजू मिळणार आहे. पंधरा एके पंधरा, पंधरा चौक साठ, म्हणजे पंधरा ही त्या चौरसाची बाजू आली. मग चौरसाचे क्षेत्रफळ काय असतं? बाजूचा वर्ग म्हणजेच पंधराचा वर्ग किती असतो? दोनशे पंचवीस. मग हे दोनशे पंचवीस काय असणार आहे चौरस सेंटीमीटर हे त्या चौरसाचे क्षेत्रफळ असणार आहे. म्हणजे ऑप्शन बी मध्ये दिले तेच आपलं ॲन्सर असेल. तर चौरसाची परिमिती साठ सेंटीमीटर असेल तर त्याचे क्षेत्रफळ दोनशे पंचवीस चौरस सेंटीमीटर असेल. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाऐंशी काय दिलेला आहे?
महात्मा फुले यांना यांनी समाजजागृती केली या विधानातील वाक्य प्रकार ओळखा. म्हणजे हे कोणत्या वाक्याचा प्रकार आहे आपल्याला ओळखायचा आहे. तर महात्मा फुले यांनी समाजजागृती केली, तर हे काय एकच विधान आहे इथे, म्हणजे एक साधं विधान आहे. तर त्याला आपण काय म्हणतो, एकच कर्ता व एक क्रियापद असं त्याला आपण केवल वाक्य म्हणतो. म्हणजेच महात्मा फुले यांनी समाजजागृती केली हे एक प्रकारचं केवल वाक्य आहे, म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्याऐंशी. तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून याची पी डी एफ देखील मिळवू शकता. तर प्रश्न क्रमांक सत्याऐंशी काय दिलेला आहे, जर विमानाला जहाज म्हटले, जहाजाला बैलगाडी म्हटले, म्हणजे आणि बैलगाडीला रिक्षा म्हटले, तर पाण्यावर चालणारे वाहन कोणते? तर जेव्हा असे जेव्हा तुम्हाला प्रश्न विचारले जातात तेव्हा बाकीचं तुमच्या डोक्यात काही सगळं काढून टाकायचं, फक्त या दिलेल्या वाक्यात जे दिले तेच खरं मानायचं. तर आता इथे काय विचारलंय, तर पाण्यावर चालणारे वाहन कोणते? तर आपल्याला माहिती आहे पाण्यावर काय चालतं, जहाज चालते. पण याचं उत्तर जहाज असणार आहे का? नाही. तर आता ते जहाजाला काय म्हटलं आपल्याला इथे शोधावं लागेल. जहाजाला काय म्हटलेलं आहे, जहाजाला बैलगाडी म्हटलेलं आहे. म्हणजे जहाजाचं नाव बैलगाडी ठेवले. म्हणजे ह्या दिलेल्या वाक्यानुसार आपलं काय असणार आहे आन्सर, तर पाण्यावर चालणारे वाहन कोणते असणार आहे, तर ते बैलगाडी असणार आहे. म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. म्हणजे जसंच दिले ह्या वाक्यात तसंच आपण लक्षात ठेवायचं आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशी. महाराष्ट्रात पशु व मत्स्य विद्यापीठ कोठे आहे? म्हणजे पशु व मत्स्य विद्यापीठ म्हणजे कोणत्या शहरामध्ये असं विचारलेलं आहे. तर कोणत्या ठिकाणी आहे ते, तर ते नागपूर या ठिकाणी आहे. पशु व मत्स्य विद्यापीठ महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणनव्वद. खालीलपैकी कोणत्या दिवशी पोलीस स्मृती दिन पाळला जातो? तर आता पोलीस भरती संबंधित पेपर आहे म्हटल्यावर तुम्हाला पोलीस म्हणजे आपल्या पोलिसांबद्दल तर संपूर्णच तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे, म्हणजे कोणकोणते दिन साजरे केले जातात. तर पोलीस स्मृती दिन तर हा एक महत्त्वाचा दिन आहे, तर तो कधी एकवीस ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो पोलीस स्मृती दिन महाराष्ट्राचा. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, एकवीस ऑक्टोबर. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्वद. तर काय दिले इथे, भारतामध्ये कोरोना व्हायरस इन्फेक्शन रोखण्यासाठी कोणते केमिकल फवारले जात आहे? म्हणजे आता त्यावेळेचं कोरोना असल्यामुळे त्यावेळेचा करंट अफेअरचा संबंधित हा प्रश्न होता. म्हणजे आता तो त्यामुळे स स सर्व ठिकाणी जो कोरोना पसरला होता तर ते रोखण्यासाठी आता सर्व ठिकाणी फवारे मारत होते, तुम्हाला माहिती आहे एक प्रकारचं केमिकल फवारलं जात होतं. तर ते कोणत्या प्रकारचं केमिकल होतं, तर ते सोडियम हायपोक्लोराईड नावाचं म्हणजे ते केमिकल होतं, जे की रोगजंतू मारण्यासाठी ते म्हणजे उपयोगी होतं. म्हणजेच भारतामध्ये कोरोना व्हायरस इन्फेक्शन रोखण्यासाठी सोडियम हायपोक्लोराईड हे वापरले जात होते. ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणास वैश्विक द्रावक म्हणून ओळखतात? म्हणजे युनिव्हर्सल सॉल्व्हंट म्हणजे वैश्विक द्रावक आपण कोणाला म्हणतो तर पाण्याला म्हणतो. म्हणजे पाणी हे एक वैश्विक द्रावण आहे असं आपण म्हणतो. म्हणून ऑप्शन ए जे आहे ते आपलं ॲन्सर असेल, पाणी हे एक वैश्विक द्रावक आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक ब्याण्णव. तर हा गणितावरती आधारित आहे. म्हणजे काय दिले दिशा, जर प्रथम जय प्रथम जय दिले सॉरी जय प्रथम दक्षिणेकडे पंधरा किलोमीटर चालला, म्हणजे दक्षिणेकडे पंधरा किलोमीटर चालला, त्यानंतर उजवीकडे तो आठ किलोमीटर चालला, तर त्याचे सुरुवातीच्या स्थानापासूनचे कमीत कमी अंतर किती असेल? जर समजा जय इथे आहे तर तो तिथून किती गेलेला आहे तर तो दक्षिणेकडे पंधरा गेलेला आहे, इथे आला तो. आता दक्षिणेकडे किती गेला, पंधरा गेला. तर आता नंतर तो उजवीकडे वळला. आता दक्षिणेकडे पंधरा गेला म्हणजे त्याचं तोंड इकडे असणार आहे, मग त्याच्या उजवीकडची बाजू कोणती असणार आहे तरी इकडची असणार आहे. ते क-, कुठे गेला तर तो उजवीकडे आठ किलोमीटर गेला, म्हणजे हे आठ आलं, हे आठ आणि हे पंधरा आलं. तर आता काय विचारले त्याने, तर तो सध्या त्याच्या स्थानापासून म्हणजे आत्ता सध्याला तो इथून एवढं अंतर आपल्याला काढायचं आहे, तर ते सुरुवातीच्या स्थानापासून कमीत कमी किती अंतर असणार, म्हणजे ह्या नाईंटी डिग्री येतो. म्हणजे हे पायथागोरसच्या प्रमेयानुसार आपल्याला काय करावं लागेल, हा कर्ण एक्स मानून हे काढावं लागेल. म्हणजे पंधराचा वर्ग अधिक आठचा वर्ग म्हणजे ही बाजू निघणार आहे. पंधराचा वर्ग किती असतो तर दोनशे पंचवीस असतो आणि आठचा वर्ग किती असतो तर तो चौसष्ट असतो. यांची जर बेरीज केली तर ती किती येते दोनशे एकोणनव्वद. तर आणि दोनशे एकोणनव्वद कशाचा वर्ग आहे तर तो सतराचा वर्ग आहे. म्हणून ऑप्शन बी जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे. म्हणजे जय त्याच्या सुरुवातीच्या स्थानापासूनचे म्हणजे घरापासून तो आता सध्या किती अंतरावर आहे तर तो सतरा किलोमीटर अंतरावर अंतरावर आहे. म्हणून ऑप्शन बी आपलं ॲन्सर असेल. पुढील प्रश्न एक शून्य तीन दोन पाच चार, तर पुढे प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. तर आता इथे जर तुम्ही पाहिलं तर आता इथे एक आणि शून्य यामध्ये कितीचा फरक दिसतोय तुम्हाला, तर इथे एकचा फरक आहे. शून्य आणि तीनमध्ये तीनचा फरक आहे. म्हणजे इथे काय केलंय म्हणजे शून्य एक एक मधून एक वजा केले शून्य आलं, परत अधिक तीन केले, आता परत इथे एकचा फरक आहे, परत दोन आणि पाचमध्ये तीनचा फरक आहे, परत पाच आणि चारमध्ये एकचा फरक आहे आणि चार आणि पुढची येणारी संख्यामध्ये तीनचा फरक पाहिजे. मग चार आणि तीन केल्यावर किती येतं पुढे, तर पुढे सात येतं. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या असणार आहे तर ती सात असणार आहे. तर ती दिली आहे का, तर ऑप्शन एमध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता प्रश्नचिन्हाच्या जागी सात येईल. पुढील प्रश्न पाहूयात.
तर आता नफा टोप्या नफा तोट्याशी संबंधित हे गणित आहे. काय दिलेलं आहे? दहा रुपये डझन दराने खरेदी केलेली केळी प्रत्येकी सव्वा रुपयास विकली तर त्या व्यवहारात एकूण शेकडा नफा किती होईल? म्हणजे दहा रुपयाला डझन, एक डझनमध्ये किती केळी असतात? बारा केळी. म्हणजे दहा रुपयाला बारा केळी तर सव्वा रुपयाला एक याप्रमाणे विकलं तर एकूण शेकडा नफा आपल्याला काढायचा आहे. म्हणजे एकूण आपल्याला विक्री किंमत काढावी लागेल सव्वा रुपयाने. तर कशी काढतो आपण ते? तर आता गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. काय दिलेलं आहे? एक डझन केळीची खरेदी किंमत दिली आहे किती? दहा रुपये दिलेली आहे. मग एक एका केळीची खरेदी किंमत काय असणार आहे? बारा भागिले दहा म्हणजे एकवीस, एक पॉईंट वीस हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आता ती केळी किती रुपयाला विकली आहे? सव्वा रुपयाला एक याप्रमाणे ती केळी विकलेली आहे. म्हणजे एक पॉईंट पंचवीस गुणिले जर म्हणजे एकूण जर विक्री किंमत काढली तर एकूण किती? बारा केळं आहे ती आणि एक किती? एक पॉईंट पंचवीसला विकले. एक पॉईंट पंचवीस गुणिले बारा जर केलं तर आपल्याला एकूण विक्री किंमत मिळणार आहे. तर ते किती येतं? तर ते पंधरा रुपये येतं. म्हणजे पंधरा रुपये एकूण, म्हणजे घेतली दहा रुपयाला आणि विकली पंधरा रुपयाला एकूण केळी, असं इथे आलं. म्हणजे पंधरा रुपये विक्री किंमत आली सव्वा रुपयानं. म्हणजे नफा किती झाला? विक्री किंमत वजा खरेदी किंमत. विकलीत किती? बा पंधरा रुपयाला डझन आणि खरेदी होती दहा रुपयाला डझन. म्हणजे पंधरातून दहा गेले काय राहिले? पाच रुपये. हा काय झाला? नफा झाला. तर आपल्याला काय काढायचा आहे? शेकडा नफा काढायचा होता. मग शेकडा नफा बरोबर काय असतं? निव्वळ नफा भागिले खरेदी किंमत गुणिले शंभर असतं. तर नफा किती झाला आहे आपल्याला? पाच रुपये झाला आहे. खरेदी किंमत होती दहा गुणिले शंभर, हे शून्याला शून्य गेले, दहा पाचा पन्नास, म्हणजे पन्नास टक्के काय होईल तर ह्या व्यवहारात एकूण नफा होणार आहे, शेकडा नफा. म्हणजे एक डझन केळी जर तुम्ही द दहा रुपयाला घेतली असली आणि ती सव्वा रुपयाला एक प्रमाणे विकली तर एकूण त्या व्यवहारात काय होणार आहे? तर एकूण पन्नास टक्के नफा होणार आहे. म्हणजेच तर ऑप्शन डी मध्ये दिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर एकूण पन्नास टक्के त्या व्यवहारात शेकडा नफा होईल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव काय दिलेला आहे? तर एका कुरणामध्ये गायी व गुराखी यांची संख्या चोवीस आहे, त्यांच्या पायांची संख्या चौऱ्याऐंशी आहे, तर कुरणामध्ये किती गायी आहेत? तर आता यासाठी तुम्हाला एक शॉर्ट ट्रिकमध्ये फॉर्म्युला सांगतो. तर जेव्हा केव्हा तुम्हाला दोन पायाचे प्राणी आणि चार पायाचे प्राणी यांची संख्या तुम्हाला जर काढायची असेल किंवा गाय व गुराखी याप्रमाणे जर दिलं असेल तर कसं काढायचं? तर आता इथे काय दिले? गाय व गुराखी यांची संख्या किती आहे एकूण? म्हणजे दोघं मिळून एकूण चोवीस आहेत. आता त्यांच्या पायांची संख्या तुम्हाला इथे दिलेली आहे, किती दिलेली आहे? चौऱ्याऐंशी पाय आहेत एकूण, म्हणजे गुराखी आणि गाय यांची मिळून चौऱ्याऐंशी पाय आहेत. तर गायींची संख्या काढायची आहे. तर गायीला किती पाय असतात? चार पाय असतात. हे एक सूत्र तुम्ही लक्षात ठेवा, चार पायांचे प्राणी तर आता इथे मोर सुद्धा देतील काही ठिकाणी, मोराला दोन पाय असतात आणि एक वाघ देतील. म्हणजे याप्रमाणे देखील गणित फक्त अंक बदलून देऊ शकतात. फक्त तुम्ही एका लक्षात ठेवा, चार पायांच्या प्राण्यांची संख्या कशी काढायची, म्हणजे एका एका प्राण्याची संख्या निघाली का दुसऱ्याची एकूण किती संख्या आहे तर त्यामधून वजा केली का दोन पायाची निघते. म्हणजे चार पायाचे प्राणी बरोबर काय असतं, पायांची संख्या वजा डोक्यांची दुप्पट भागिले दोन हे सूत्र वापरायचं. आता पायांची संख्या किती आहे, चौऱ्याऐंशी आहे. डोकी किती आहेत दोघांची मिळून, गाय व गुराखी एकूण चोवीस संख्या आहे त्यांची. चोवीस दोन्ही काय डोक्याची दुप्पट करायची आपल्याला, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस आणि भागिले दोन, म्हणजे चौऱ्याऐंशीमधून अठ्ठेचाळीस केले राहिले किती छत्तीस, छत्तीस भागिले दोन बे के बे अठरा दोन्ही छत्तीस, अठरा हे काय झालं तर चार पायांचे प्राणी आले. म्हणजे आपल्याला गायीची संख्या काढायची होती तर ती किती आले, अठरा चौक बहात्तर, म्हणजे बहात्तर पाय झाले एकूण गायीचे. मग उरले किती दहा. म्हणजे मानव माणसाची संख्या किती असणार आहे तर ती पाच असणार आहे, सॉरी सहा असणार आहे. म्हणजे अठरा आणि हे म्हणजे चोवीसमधून अठरा गेले राहिले किती सहा, आणि यांचे पाय सहा दोन्ही बारा आणि यांचे बहात्तर, म्हणजे आठ आणि चार म्हणजे चौऱ्याऐंशी एकूण पाय झाले. हे क्रॉस चेक देखील तुम्ही करू शकता. म्हणजे ते चार पायाचे प्राणी विचारले होते गायीची संख्या तर ती असणार आहे अठरा. म्हणजे आपला आन्सर काय असेल तर तर ते ऑप्शन ए मध्ये दिलेलं आहे. तर एकूण त्यांच्या पाया म्हणजे गायीचे किती असतील एकूण त्या चोवीस पैकी तर अठरा गायी असतील. पुढील प्रश्न पाहूयात, बाळ कडू पाजणे म्हणजे काय? तर आता इथे जशा तसा अर्थ घ्यायचा नसतो. म्हणजे आता बाळ कडू आपण लहान बाळाला पाजतो, पण बाळ कडू पाजणे म्हणजे नेमके काय, याचा अर्थ काय होतो तर म्हणजे बाल मनावर संस्कार करणे. म्हणजे लहानपणी आपण मुलांवर संस्कार करतो म्हणजेच काय करतो त्यांना आपण बाळ कडू पाजणे असं म्हणजे याचा अर्थ निघतो. म्हणजे बाल मनावर स चांगले संस्कार करणे म्हणजेच बाळ कडू पाजणे असा याचा अर्थ होतो. म्हणजेच ऑप्शन सी मध्ये दिले तुम्ही पाहू शकता ते याचं आन्सर असणार आहे बाळ कडू पाजणे म्हणजे बालमनावर संस्कार करणे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तर सत्त्याण्णव प्रश्न क्रमांक काय आहे, राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था कोणत्या ठिकाणी आहे? म्हणजे नारी म्हणतो त्याला, नॅशनल म्हणजे राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था, तर ती कुठे आहे तर ती पुणे या ठिकाणी आहे राष्ट्रीय विषाणू संशोधन संस्था. म्हणून ऑप्शन सी जे आहे ते आपलं आन्सर असेल. पुढील प्रश्न, समान संबंध ओळखा. तर आता जी एच आय चा जसा संबंध आर एस टीची आहे तर कशाचा संबंध क्यू पी ओ साठी आहे? तर जी एच आय इथे जर तुम्ही पाहिलं तर आता हे कशाप्रमाणे दिले त्यासाठी तुम्हाला आता ही ए बी सी डी प्रमाणे लिहावं लागेल. म्हणजे ए टू एम पर्यंत जी पहिली तेरा अक्षर आहेत तर ती अशी डावीकडून उजवीकडे लिहायची व एन टू झेड पर्यंत जी तेरा अक्षर आहे तर त्याच्या खाली म्हणजे उजवीकडून डावीकडे याप्रमाणे लिहायची. म्हणजे एला झेड येणार, बीला वाय येणार, सीला एक्स येणार.
तर त्याप्रमाणे त्यांनी इथे दिलेलं आहे. तर जी एच आय इथे तुम्हाला दिसते, जी एच आय यासाठी त्यांनी काय घेतले, यासाठी टी एस आर घ्यायला पाहिजे, पण त्यांनी काय घेतले, याचं उलटं घेतले, म्हणजे आर आधी घेतले, आर एस टी. इथे तुम्ही पाहू शकता जी एच आयसाठी काय घेतले त्यांनी, आर एस टी. त्याप्रमाणे एल के जेसाठी सॉरी क्यू पी ओ हे कशासाठी येईल, म्हणजे क्यू पी ओ हे कशासाठी येणार आहे. तर आता क्यू पी ओ आता हे जे के एल असं तरी येणार नाही, कारण त्याच्या उलटं घेतलेलं आहे तरी, म्हणजे काय येणार एल के जे हे क्यू पी ओसाठी येणार आहे. म्हणजे क्यू पी एसाठी हे जे के एल येतं, पण हे उलटं घेतले म्हणून हे एल के जे येणार आहे. क्यू एल के जेसाठी काय येईल तर ते क्यू पी ओ येईल. म्हणजे कशामध्ये दिले ते, तर ते ऑप्शन चारमध्ये दिले, तुम्ही पाहू शकता. म्हणजेच जसा जी एच आयचा संबंध आर एस टीचे आहे तर तसा एल के जेचा संबंध क्यू पी ओसाठी आहे, म्हणून ऑप्शन डी जे आहे ते आपलं ॲन्सर असेल. तर प्रश्न क्रमांक नव्याण्णव काय दिलेला आहे, नुकतेच राजीव गांधी खेलरत्न अवॉर्डचे नाव बदलून काय ठेवण्यात आलेले आहे. म्हणजे राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार जो सर्वोच्च क्रीडा पुरस्कार मानला जातो, तर त्याचे नाव आता बदलून काय ठेवण्यात आलेलं आहे, तर मेजर ध्यानचंद खेलरत्न अवॉर्ड असं याचं नामकरण करण्यात आलेलं आहे. तर याची सुरुवात एकोणीसशे ब्याण्णवपासून झालेली आहे. म्हणजे क्रीडा क्षेत्रातील सर्वात मोठा पुरस्कार आहे हा. म्हणजे त्याचंच नाव आता काय झालेलं आहे, राजीव गां गांधी खेलरत्नाचं, तर मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार अवॉर्ड. पुढील प्रश्न पाहूयात. तर आजच्या या आपल्या एस आर पी एफचा पुणेचा गट क्रमांक दोनचा जो पेपर चालू आहे तर त्याचा आपला या पार्ट फोरमधील म्हणजे शेवटचा प्रश्न म्हणजेच स्पष्ट प्रश्न क्रमांक शंभर या व्हिडिओमधीलच आपला हा शेवटचा प्रश्न आहे. तर मी मित्रांनो तुम्हाला जर आतापर्यंत आप झालेल्या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. तसेच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना लाईक व शेअर करा. तसेच आ असे जर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ हवे असतील तर आपले यूट्यूब चॅनल देखील तुम्ही सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉनवर देखील प्रेस करून ठेवा. तर शेवटचा प्रश्न पाहूयात. अँटेलिया या प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी निवासस्थानाबाहेर, म्हणजे उद्योगपती मुकेश अंबानीचे जे घर होतं तर त्याचं नाव काय अँटेलिया आहे, तर त्या निवासस्थानाबाहेर कोणती स्फोटके ठेवण्यात आली होती? म्हणजे आता ती मध्ये एक प्रकरण तुम्ही न्यूज पाहिले असेल की मुकेश अंबानी या घराबाहेर स्फोटके आढळलेली होती, तर ती एक गाडीमध्ये ठेवण्यात आली होती. तर ती कशाची होती, तर ती कशाच्या जिलेटिनच्या कांड्या होत्या. एक स्फोटक द्रव्य आहे जिलेटिन, म्हणजे ती जिलेटिनचे कांड्याची मी स्फोटके होती, म्हणून ऑप्शन दोन जे आहे ते आपलं ॲन्सर असणार आहे ऑप्शन बी. तर मित्रांनो हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.